थोडा वेळ सर्वजण मिळून आपल्या यूट्यूब फॅमिली, म्हणजे आपला हा फॅमिली कट्टा बोलतात एक वकील दादा, त्याप्रमाणे आपल्या फॅमिली कट्ट्यावर थोडा वेळ गप्पा करूया. चला पटपट, सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. 2-3 दिवस झाले मी काही लाईव्ह घेतली नाही. म्हटलं चला रोज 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 आपण काय आता दिवसाआड, म्हणजे एक दिवस सोडून तिसऱ्या दिवशी दिवसाआड अशी लाईव्ह घेत जाऊ. पण काल पण नाही लाईव्ह घेणं झाली. मग म्हटलं चला आज घेऊया. आणि आज मी 8ला म्हटले, कोणाला 8:30ला म्हटले, पण लाईव्ह चालू करता करता मला 8:45च्या आसपास झाले. लाईव्ह चालू करायला पण तरी वेळच लागला. हाय भैया, स्वागत आहे तुमचं. अल्ताफ भैया, स्वागत है आपका मेरे लाइव पर. हो गया क्या खाना? सचिन, हाय सचिन दादा, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण सर्वांचं? Thank you like केल्याबद्दल. झाले का सर्वांचे जेवण? हो, जेवण झालं माझं भगवान दादा, तुमचं झालं का? सचिन दादा तर झाला. अल्ताफ भैया, तुमचं झालं का जेवण? अल्ताफ भैया, आपका हो गया क्या खाना? हो, माझे पण जेवण झाले. जेवण चालू करूनच लाईव्ह घेतली, त्याच्यामुळे जरा जास्त लेट झाला आज लाईव्ह चालू करायला. चला पटपट सर्वांनी लाईक करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद तुमचे सर्वांचे, ज्यांनी लाईक केलं त्यांचं, आणि जे नवीन लाईव्हला जॉईन झाले त्यांचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. हाय श्वेता, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हवर. झालं का तुझं जेवण? हो, आत्ताच झाले जेवण. अमोल शिंदे, हाय अमोल, स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. तुझं जेवण झालं का अमोल शिंदे? पाऊस येतो का? पाऊस काल झाला आमच्याकडे, आज नाही केलं लाईक. Thank you like केल्याबद्दल तुमचं. माझं पण झालं जेवण, करूनच लाईव्ह घेतली मी, त्याच्यामुळे थोडं लेट झालं. कारण मी आज शेतामध्ये गेले होते, तर शेतातून यायलाच उशीर झाला आणि तिथून येऊन स्वयंपाक, परत जेवण ते करायला वेळच झाला. की हाय राजू दादा, झालं का तुमचं जेवण? चला पटपट, जे नवीन आले त्यांनी. छत्रपती संभाजीनगर आहे आमचं गाव. रुपाली मोरे, हाय रुपाली ताई. मी पण येणार आहे, घेणार आहे. हो का? तू पण घेणार आहे का? कधी घेणार आहे तुझी लाईव्ह? आमच्याकडे पाऊस येतोय. हो का? आमच्याकडे काल झाला भगवान दादा. जय शिवराय सर्वांना. नमस्कार, राजू दादा बोलत आहे. जय शिवराय सर्वांना. श्वेता नमस्कार बोलत आहे तुम्हाला राजू दादा.
SK, मी छत्रपती संभाजीनगरहून आहे, पैठणमधून. बाय बाय सर्वांना नमस्कार आणि बाय. ओके. मी कोल्हापूर. नमस्कार श्वेताताई. पाऊस नाही तिकडे आहेस का पाऊस? पाऊस आमच्याकडे काल झाला बराचसा आणि अजून ढगाळ वातावरण आहे. Thank you वकील दादा, स्वागत आहे तुमचं. अनिल दादा माझ्या लाईव्हवरती. झालं का तुमचं जेवण? बाय. लाईक केले आहे. Thank you Anil दादा लाईक केल्याबद्दल. हाय एंजल शाईन, मी तुमचे व्हिडिओ बघते पण मला तुमचं नावच नाही माहीत. त्या श्वेता, ती श्वेता येते ना, तिचं नाव म्हणजे श्वेताजीत नाव आहे, त्याच्यामुळे तिला ओळखते. आणि तुमचे व्हिडिओ मी बऱ्याच दिवसापासून बघते, पण मला तू नाव नाही माहीत. नाव सांग. शुभम, जय शिवराय शुभम दादा. संजय मोरे, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. पूजा, ओके पूजा, जेवण झालं का पूजा तुझं? राजू दादा हाय आणि बाय. तुमचं हे चाललं तरी काय मलाच कळत नाही राजू दादाचं काय चाललं, हाय करत आहे की बाय करत आहे, काय चालू आहे ते. आमच्या गावीवरून गाव उरूस आहे. तुमच्या गावाकडे उरूस आहे का? हो का? आमच्या येथे हनुमान जयंतीच्या दिवशी एक दिवसाचा होता. पूजाताई नमस्कार. अनिल दादा आता
इथं गेलाय.
इथंच घेते, टॉर्च आण राहिले ना तिथी.
हा का?
आवाज येतोय का माझा? नेटवर्क प्रॉब्लेम आलेला होता.
आला बरं का? आला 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 थोडा उजेड आला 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 आला.